ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा बुधवारी सकाळी जाहीर झाला. प्रभाग एकवीसमध्ये चाळीस हजार सहाशे शहाण्णव अशी लोकसंख्या आहे. यामध्ये मोहितेनगर, सहारानगर, गुरुनानक नगर असा भाग आहे. याची व्याप्ती गुरुनानक नगर, सम्राट अशोक society, Ujani colony, Antarolikar Nagar, Mohite Nagar, Saptagiri society, Raghoji hospital, Mandirchandak Nagar, Sahara Nagar, Siddheshwar Nagar एक ते चार व परिसर असा आहे. यामध्ये उत्तर बाजूस वस्तू व सेवा कर कार्यालयाच्या पश्चिमेकडील ब्रॉडगेज रेल्वे रुळापासून पूर्वेकडे रस्त्याने राम रेड्डी यांच्या घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत म्हणजेच होटगी रोडपर्यंत, तेथून वायव्येकडे होटगी रोडने विश्रामनगर प्लॉट नंबर एक साईबाबा सर्व्हिसिंग सेंटरच्या दक्षिण कोपऱ्यापर्यंत, तेथून उत्तरेकडे रस्त्याने सर्वोदय हाऊसिंग सोसायटीमधील मालू प्लॉट नंबर एकतीस यांच्या घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत म्हणजेच सत्तर फूट रिंग रोडपर्यंत, तेथून ईशान्येकडे सत्तर फूट रिंग रोडने गुरुनानक चौकापर्यंत, तेथून पूर्वेकडे रस्त्याने कुमठानाका चौकापर्यंत. पूर्व बाजूस कुमठानाका चौकापासून दक्षिणेकडे व आग्नेयकडे मुख्य रस्त्याने विमानतळाच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत वाया पारशी विहीर नई जिंदगी चौक. दक्षिण बाजूस विमानतळाच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापासून नैऋत्येकडे विमानतळाच्या उत्तर सीमेने विमानतळाच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून आग्नेयेकडे विमानतळाच्या कंपाऊंड वॉलने टिळकनगर भाग दोन प्लॉट नंबर सोळाच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे रस्त्याने टिळकनगर भाग दोन प्लॉट नंबर सहा इक्बाल ट्रेडर्सच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून दक्षिणेकडे मुख्य रस्त्याने होटगी रोडवरील जिल्हा परिषद शाळेच्या उत्तर कोपऱ्यापर्यंत. पश्चिम बाजूस होटगी रोडवरील जिल्हा परिषद शाळेच्या उत्तर कोपऱ्यापासून वायव्येकडे होटगी रस्त्याने आसरा चौकापर्यंत, तेथून नैऋत्येकडे मुख्य रस्त्याने ब्रॉडगेज रेल्वे रुळापर्यंत आसरा पूल, तेथून पुढे वायव्येकडे ब्रॉडगेज रेल्वे रुळाने वस्तू व सेवा कर कार्यालयाच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्याजवळील ब्रॉडगेज रेल्वे रुळापर्यंत.